मी पार्थू द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिधला, येणे उपकारे काय अभारेला, वधितया ते. मी अर्जुन हा द्रोणाचार्यांचा प्रिय शिष्य आहे. त्यांनीच मला धनुर्विद्येचे ज्ञान दिले. त्यांच्या उपकाराने मी भारभूत झालो आहे, तर मग त्यांचा वध मी करावा काय? जेथींचिया कृपा लाहिजे वरू, तेथेची मने व्याभिचारू, तरी काय मी भस्मासुरू? अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणाला, ज्यांच्या कृपेने आम्हाला वर प्राप्त झाला त्यांच्याविषयीच मनात पाप आणावे, अशा प्रकारचा मी भस्मासूर आहे काय? गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्षमपीह लोके। हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भुंजीय भोगान् रुधिरप्रदिग्धान्। महान परमपूज्य गुरूंना न मारता या लोकी भिक्षा मागूनही निर्वाह करणे हे कल्याणकारी आहे. कारण गुरुजनांना मारून या लोकी रक्ताने माखलेल्या अर्थरूप व कामरूप भोगांनाच भोगावे लागणार. देवा समुद्र गंभीर आईकिजे, वर तोही आहाच देखिजे, परिक्षोभू मनी नेणिजे द्रोणाचिये. देवा, समुद्र गंभीर आहे असे आपण ऐकतो, परंतु त्याचे गांभीर्य वरवरचे आहे. कारण अनेक वेळा तो क्षुब्ध होतो, परंतु द्रोणाचार्यांच्या मनात राग निर्माण झालेला कधी माहीत नाही. हे अपार जे गगन, वरी तयाही होईल मान, परी अगाध भले गहन हृदय यांचे. आकाश हे अमर्याद आहे, एखाद्या वेळी त्याचे मोजमापही करता येईल, परंतु द्रोणाचार्यांचे हृदय ज्ञानाने गहन व सखोल आहे, त्यामुळे त्याचे मोजमाप करता येणार नाही.